नमस्कार, मी P N R Rajan, Pune auto एक्स्पोचे संयोजक. पश्चिम भारतातील सर्वात मोठे वाहन उद्योग प्रदर्शन दरवर्षी पुण्यात भरणारा एक कार्यक्रम आहे. ह्या मालिकेतील एकवीसवे पुष्पगुच्छ पाऊल येरवडा येथील क्रिएटिव्ह सिटी येथे अठरा, एकोणीस, वीस आणि एप्रिल एकवीस तारखेला सकाळी अकरा ते संध्याकाळी सातपर्यंत सर्वांसाठी खुले राहणार आहे. प्रदर्शनात देशाचा विभिन्न भागेतून automobiles, auto components, service equipment, accessories असं विविध विषयांचा समावेश आहे, जे लोकांना पाहावया मिळेल. ह्या वर्षीचा प्रदर्शनाचा थीम अँड थ्रस्ट आहे इलेक्ट्रिक मोबिलिटी आणि थीम ठेवलेली आहे E V first, nation first. ह्या E V first, nation first कार्यक्रमाचा उद्घाटन अठरा एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता होऊन त्यानंतरचा तीन दिवस electric mobility, vehicle designs, research and development in training असं विविध विषयांवर चर्चासत्र होणार आहेत. प्रदर्शनाचे सहप्रायोजक, को स्पॉन्सर्स नामवंत ऑटोमोटिव्ह इंडस्ट्रीचे असोसिएशन्स म्हणजे ट्रेड असोसिएशन्स, तसेच Government of India, Government of महाराष्ट्राचे वेगवेगळे संस्था ह्या प्रदर्शनाबरोबर जोडलेली आहे. Central Institute of Road Transport, Maharashtra State Transport आणि Pune Municipal Transport, Pune Automobile Dealers Association, Institution of Engineers, Institution of Electric Electronic Engineers असं नामवंत संस्थांचा या प्रदर्शनामध्ये सहभाग आहे. प्रदर्शनाचा ई व्ही सिम्पोजियम एकोणीस एप्रिल रोजी असून ह्याचा पूर्ण जबाबदारी पुण्याचे टेक फोरम यांच्याकडे सोपवलेली आहे.
प्रदर्शनामध्ये पाच महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे एक विंटेज पेव्हिलियन, जुने काळातील राजा महाराजांनी वापरलेले गाड्यांचा समावेश असलेले हा विंटेज अँड क्लासिक पेव्हिलियनमध्ये पुणे आणि पुणे परिसरातील उत्कृष्ट दर्जाचे सध्या चालू असलेले गाड्यांचा समावेश. नंबर दोन, डिफेन्स पेव्हिलियन. डिफेन्स पेव्हिलियनमध्ये Research and Development Establishment Engineers, R and D engineers म्हणून जे संस्था आहे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे, त्यांच्याकडनं missile launching vehicles, special purpose vehicles यांचा डिस्प्ले आहे. तिसरा म्हणजे स्टार्टअप किंवा एस एस आय पेव्हिलियन. छोट्या व्यावसायिका व्यावसायिकांना ह्या प्रदर्शनामध्ये इन्व्हॉल्व करण्यासाठी स्मॉल स्केल इंडस्ट्रीज सेक्शन, तसेच नवीन आयडियाज जनरेट होणारा इनोव्हेटिव्ह थिंकिंगला प्रमोशन्स करण्यासाठी स्टार्टअप पेव्हिलियन आपण Government of India Ministry of Science and टेक्नॉलॉजीचे science and technology park यांच्यातर्फे करणार आहे. त्यानंतर पुण्यातले एक कॅड कॅम पीपल्स असोसिएशन, जे व्हेकल डिझाईनमध्ये काम करणाऱ्या लोकांचा संस्था आहे, त्यांच्यातर्फे एक डिझाईन पेव्हिलियन, म्हणजे अत्यंत आधुनिक गाडीचा डिझाईन केलेले गाडी प्रोटोटाईप्स म्हणावे, मॉडेल्स म्हणावे, ह्या सगळ्यांचा डि डिस्प्ले असतील. मुख्यतः एक स्टुडंट्स स्टुडंट्स पुण्या पुणे आणि पुणे परिसरातले पंचावन्न इंजिनिअरिंग कॉलेजेसचा विद्यार्थ्यांचा समावेश असलेला एक स्टुडंट्स पेव्हिलियन उभारण्यात येत आहे. ह्या स्टुडंट पेव्हिलियनमध्ये पुणे आणि पुण्यातला इंजिनिअरिंग कॉलेजेसनी देशातला नामवंत इंटरनॅशनल कॉम्पिटिशन्स असतात, बहा, सुप्रा, गोकाट आणि एफी सायकल, ह्या कॉम्पिटिशन्समधल्या पुण्याच्या एंट्रीजना ह्या प्रदर्शनामध्ये सहयोगी सहयोग करण्यासाठी विनंती केलेली आहे, त्यांचा सहभाग आहे. प्रदर्शन सर्वांना सकाळी अकरा ते संध्याकाळी ह्या वेळेवर येरवडा येथील क्रिएटिव्ह सिटी इथे पाहाव्या मिळेल. सगळ्यांनी आवर्जून पाहायला यावे असे विनंती.